इयत्ता चौथी, प्रतापगडावरील पराक्रम. आदिलशाही हादरली. शिवरायांचा वाढता प्रभाव पाहून आदिलशाही कारभार बघणारी बडी साहिबीन हिने दरबार भरवला. यावेळी अनेक गाजलेले समशेर बहादर दरबारात हजर. पण जेव्हा बडी साहिबीन हिने सरदारांना विचारले की सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला, तेव्हा मात्र दरबारात शांतता पसरली. कोणी उठेना. अखेर afjalkhan नावाचा एक धिप्पाड सरदार पुढे आला. खानाने विडा उचलला. तबकातला विडा उचलून अफजल खानाने पण केला, मी शिवाजीला जिवंत कैद करून किंवा ठार मारून विजापुरीत आणतोच. afjalkhan म्हणजे तुफान ताकदीचा पोलादी पहारा हाताने वाकवणारा, चांगल्या वाईट कोणत्याही मार्गाने आपले काम पूर्ण करणारा सरदार होता. आता शिवाजी भोसला नक्की पकडला जाणार म्हणून सारा दरबार खुश झाला. afjalkhan पूर्वी 12 वर्ष वाईचा सुभेदार होता, त्यामुळे या भागाची त्याला चांगली माहिती होती. प्रचंड फौज आणि लढाईचे सामान घेऊन तो बाहेर पडला. स्वराज्यावरील संकट. राजगडावर असलेल्या शिवरायांना ही बातमी कळाली आणि स्वराज्यावर मोठे संकट आल्याचे त्यांनी ओळखले. खान कपटी, त्याची फौज मोठी, आपण सर्वच बाबतीत लहान, तेव्हा उघड्या मैदानावर सामना करण्याऐवजी त्यांच्याशी युक्तीने लढावे. जिजामातेची सल्ला मसलत करून त्यांचा आशीर्वाद घेऊन शिवराय राजगडावर प्रतापगडावर गेले. अफजल खानाचे डावपेच. शिवराय प्रतापगडावर गेल्याचे ऐकून खान चिडला, कारण pratapgad किल्ला डोंगरात होता. त्याच्या भोवती घनदाट जंगल होते. वाटेत उंच उंच डोंगर, तोफा चढवायला चांगला रस्ता नाही, शिवाय जंगली जनावरांचा सुळसुळाट होता. शिवरायांनी pratapgad सोडून खाली यावे म्हणून खानाने तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांचे खूप नुकसान केले. रयतेचा खूप छळ केला. पण शिवरायांनी खानाचा डाव ओळखला आणि ते pratapgad सोडून खाली आले नाहीत. मग खानाने प्रेमळपणाचे सोंग घेऊन दुसरा डाव टाकला आणि शिवरायांना निरोप पाठवला की तुम्ही मुलासारखे आहात, आमचे किल्ले परत द्या, मी तुम्हाला आदिलशहाकडून सरदारकी देतो.
सेरास सव्वा सेर. खानाचा कपटी डाव शिवरायांनी ओळखला आणि त्यांनी खानालाच प्रतापगडाखाली बोलवण्याचे ठरवले. मला तिकडे येण्याची भीती वाटते, तुम्हीच मला भेटायला या, मी अपराधी आहे, असा निरोप खानाला पाठवला. हा निरोप ऐकून अफजलखान गर्वाने फुलून गेला. त्याने विचार केला, हा डरपोक शिवाजी काय लढणार आपल्याशी, त्यापेक्षा त्याला भेटीत चिरून टाकावे आणि तो प्रतापगडाखाली शिवरायांना भेटायला तयार झाला. भेट ठरली. प्रतापगडाखालच्या मच्छीवर भेटणीची जागा, दिवस, वेळ सगळे ठरले. भेटीच्या वेळी दोघांनी एक एक सेवक आणावा आणि 10 अंगरक्षक दूर उभे ठेवावेत असे ठरले. शिवरायांनी खानांच्या भेटीसाठी चांगली वाट तयार करून चांगला शामियाना उभारला होता. तरी ते अतिशय सावधगिरीने वागत होते. त्यांनी जंगलात निरनिराळ्या ठिकाणी आपल्या सैन्यांच्या तुकड्या लपून राहायला सांगितले. खान कपटी आहे हे ते जाणून होते. खानाच्या भेटीला जाण्याआधी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. सावधगिरी म्हणून त्यांनी आपल्या पोशाखाच्या आतून डोक्यावर जिरेटोप आणि अंगात चिलखत घातले, बोटात वाघनखे चढवली आणि हाताच्या हस्तिनीत बिचवा लपवला. शिवाय सोबत पट्टाही घेतला. खानाला भेटायला निघण्यापूर्वी त्यांनी सरदारांना सांगितले की मी परत आलो नाही तर संभाजी राजांना गादीवर बसवून मासाहेबांच्या आज्ञेचे राज्यकारभार चालवावा. शिवाजीबरोबर जीवा महाल, संभाजी कावजी, येसाजी कंग आदी 10 अंगरक्षक आणि पंताजी गोपीनाथ हे वकील सोबत होते. शिवरायांच्या आधीच आलेल्या खानाबरोबर बंडा सय्यद नावाचा हत्यारबंद शिपाई शेजारी उभा होता, जो पट्टा चालवण्यात अतिशय पटाईत होता. शिवराय बंडा सय्यदकडे पाहून शामियानाच्या दारातच थांबले. शिवरायांच्या वकिलाने खानाला सांगितले, शिवराय त्याला भीतात. बंडा सय्यद दूर झाल्यावरच शिवराय आत गेले. अफजल खानाशी झटापट. शिवराय सावधपणे पुढे गेले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले आणि अचानक त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबून उजव्या हाताने शिवाजींच्या कुशीत कटारीचा वार केला. पण चिलखतामुळे महाराज बचावले. खानाचा डाव ओळखून त्यांनी चपळाईने वाघनख आणि बिचवा खानाच्या पोटात खुपसला आणि त्यांची आतडी बाहेर काढली. खान कोसळला.
खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याने केलेला वार परतून शिवरायांनी पट्ट्याच्या एका घावात त्याला ठार केले. हा आवाज ऐकून बंडा सय्यद शामियानात घुसला. त्याने महाराजांवर केलेला वार जिवाजी महाल याने आपल्या अंगावर घेतला आणि त्याला ठार केले. म्हणून तेव्हापासून होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हण रूढ झाली. यावेळी झालेल्या लढाईत संभाजी कावजीने मोठा पराक्रम केला. अफजलखानाच्या फौजेंची दानादान. afjalkhan पडल्यानंतर शिवराय प्रतापगडावर गेले आणि इशाऱ्याची तोफा झाली. हा इशारा होताच झाडीत लपून बसलेल्या शिवरायांचे सैन्य खानाच्या बेसावध सैन्यावर तुटून पडले. खानाच्या फौजेचा धुव्वा उडाला आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटून विजापूरला पोहोचला आणि ही बातमी ऐकून विजापुरात दरबारात एकच गोंधळ उडाला. या घटनेनंतर शिवरायांचे नाव सर्वत्र दुमदुमले. मोफत ई-लर्निंग सेवेसाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.